असे असे दहा वीस ते झाले जिहादी उभे होते. त्यांना मी सोलापूर मधल्या सगळ्या या जिहाद्यांना सांगेन, या हिरव्या सापांना सांगेन, आमच्या नादी लागू नका. त्याच्यातले नाही आहोत आम्ही. तुम्ही आमच्या कुठल्याही हिंदू समाजाच्या कोणाकडेही यापुढे कुठलाही अन्याय कराल तर आज तर फक्त दोघं सभेच्या निमित्ताने आलेलो आहे. उद्या न सांगता सोलापूरमध्ये येऊ आणि मग घेऊन जाऊ आपल्या बरोबर कुठेतरी.
तुम्ही अगर आमच्या वाकडे आमच्याकडे वाकड्या नजरेने बघाल तर तुमको भी चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखना. आम्ही काय नुसतं सहन करण्यासाठी बसलेलो नाहीये. जे गणेश चतुर्थीला झालं तेच अगर नवरात्राला अगर कोणी करायचा प्रयत्न केला तर तुमच्या पण उरूस आणि ह्या जुलूसचे काही ईदच्या मिरवणुका वर्षभर निघतील, एक परत सुखरूप घरी जाणार नाही एवढा शब्द देऊन तुम्हा लोकांना इथे जातो. कारण का सुरुवात तुम्ही लोकांनी केली आहे आणि आम्ही अंत करण्याचं काम हिंदू समाज करेल, एक लक्षात ठेवा.
मुरली मनोहर जोशी साहेब असतील, अडवाणी साहेब असतील, सगळ्यांना जेवढा मान देतात ना तेवढा तुझ्या मालकाने स्वतःच्या वडिलांना पण दिलेला नव्हता. आदरणीय बाळासाहेबांना त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या काही महिन्यामध्ये तुझा मालक आणि त्याचं कुटुंब म्हातारा म्हणून हाक मारायचे, म्हातारा म्हणून हाक मारायचे.
थोडं वडिलांवर खऱ्या अर्थाने प्रेम दाखवलं असतं तर आज त्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे गेले नसते. पण संजय राजाराम राऊतच्या नादाला लागून उद्धव ठाकरेंची आज अशी अवस्था झाली आहे की त्यांना वडिलांच्या द्वेष करणाऱ्या लोकांच्या खांद्याला खांदा लावून आणि मांडीला मांडी लावून बसायला लागतंय.
अध्यक्ष महोदय, वंदे मातरम हम नहीं पढ़ सकते इसलिए कि हम एक अल्लाह को मानते हैं, हम दुनिया में किसी के आगे सर नहीं झुका सकते. ये हमारा मां के सामने भी सर नहीं झुकाते.
अध्यक्ष महोदय, वंदे मातरम म्हणायचं नाहीये, पण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सर तन से जुदा, सर तन से जुदा म्हणणाऱ्या घोषणा द्यायच्या आहेत, औरंगजेब तुम्हारा बाप आहे म्हणणाऱ्या घोषणा द्यायच्या आणि राज्याचं वातावरण खराब करायचं. अध्यक्ष महोदय, अशा तर निघून जाणार पाकिस्तानमध्ये, कशाला राहता इथे?
नितेश राणेजी नाही नाही.
आमच्या मतांवर निवडून येतं आणि इथे धिंगाणा घालताय.
अध्यक्ष महोदय, मेरी कौम चिल्ला रही है, कोई मदद करने को तैयार नहीं है, कोई गलती नहीं है, ये गद्दार बोलते हैं.
अध्यक्ष महोदय, काय लाड चाललेत, हे मुद्दामच चाललंय.
देवेंद्र फडणवीसांबद्दल मी काही बोलायचं सोडून दिलं, कारण काही म्हटलं तरी त्याचा बो- बोबाटा होतो. मी एकदा त्यांना फडतूस बोललो होतो, आता नाही बोलणार. एकदा कलंक बोललो होतो, आता नाही बोलणार. आता थापाड्या बोलायचं होतं, पण आता नाही बोलणार.
आता मी उद्धव ठाकरेला नपुंसक म्हटलं तर बोबाटा होणार, बायल्या म्हटलं तर बोबाटा होणार. जो जेवण चमच्यानी घेतो काय दातानी फावडा मारतो.
सरकार आपल्या दारी, सरकार आपल्या दारी, योजना मात्र कागदावरी.
सासन होता आजारी आणि ह्याचा मुलगा नाचायचा संध्याकाळी डिनोच्या घरी.
कारण तुम्ही माझा बाप चोरून, म्हणजे तुम्हाला चोराला बाप सुद्धा माझा लागतो.
अरे स्वतःच्या वडिलांना तू आणि तुझं कुटुंबीय काय काय म्हणायचा, म्हातारा, कुत्रा, हे सगळे हे उद्धव ठाकरे त्याचं कुटुंब बाळासाहेबांना नावं ठेवायची. बघ तो म्हातारा जेवला काय. सांगू काय महाराष्ट्राला आता वडिलांचं फार प्रेम आलंय. बाळासाहेब जे रुद्राक्ष जे माल घालायचे ते रुद्राक्ष माल यांनी फेकून टाकले, फेकून टाकले कचऱ्याच्या डब्यामध्ये कुठेतरी.
अरे टरबुजाच्या झाडाला सुद्धा पाणी लागतं.
ते हड्डीचं दुकानच आहे, सडलेलं वांग कसं असतं असं वाकडं झालेलं, तेच उद्धव ठाकरे आहे.